पनवेल महानगरपालिका राज्यातली सत्ताविसावी तर रायगड जिल्ह्यातील पहिली महापालिका. पाहायला गेलं तर या महापालिकेतील प्रभागांचं भाग्यच म्हणावं लागेल आणि या प्रभागांपैकी एक प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक चार. याच प्रभागाचा कायापालट करणारे नेते म्हणजेच महाआघाडीचे उमेदवार गुरुनाथ गायकर आणि विनोदभाई पटेल, दोघेही सामान्य घरातलेच. जेव्हा त्यांच्या प्रभागातील गैरसोयींमुळे त्यांच्या कुटुंबियांना त्रास होत होता तेव्हाच या अडचणींवर मात करण्यासाठी लोकांच्या साथीनं प्रतिनिधित्व करण्याचं त्यांनी ठरवलं. जनसेवा हीच ईश्वर सेवा या उक्तीप्रमाणे या दोघांनीही प्रभागात विकास कामांचा धडाका सुरूच ठेवला. खारघरमध्ये पाणी प्रश्न इतका पेटला होता की अक्षरशः लोक ऐन पावसाळ्यात टँकरनं पाणी आणत होते.
खारघर हे शिक्षणाचं माहेरघर ओळखलं जातं, पण याच खारघरमध्ये जर दारू मुक्तीसाठी जर खरा जर प्रयत्न कोणी केला असेल तर तो शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून श्री गुरुनाथजी गायकर यांनी केला.
यात गुरुनाथ गायकर आणि विनोद पटेल यांनी जातीनं लक्ष घातलं आणि सिडकोवर मोर्चा नेला.
વિનોદભાઈ આવનારી મહાનગરપાલિકાની ચૂંટણીમાં શેતકરી કામગાર પક્ષ તરફથી ઉમેદવારી નોંધાવેલ છે અને તેઓને વોર્ડ નંબર ચારમાંથી આપણે હું પણ વોટિંગ કરીશ અને આપણે વોર્ડ નંબર ચારમાંથી તેઓને ભારી મતોથી જીતાડવાના છે. સમાજના દરેક ભાઈઓને, બહેનોને, વોર્ડ ક્રમાંક ચારના દરેક મતદાતાઓને મારી નમ્ર વિનંતી છે કે તેઓ પણ સાથ સહકાર આપી વિનોદભાઈને ભારીમાં ભારી મતોથી વિજયી કરે.
खारघर शहराचा विकास लोकसंख्या वाढीमुळे येथील कोपरा पूल वाहतुकीसाठी अपुरा पडू लागला होता. या पुलावरील वाहतूक कोंडी सुटावी म्हणून पुलाच्या रुंदीकरणासाठी वेळोवेळी या दोघांनीही आंदोलन छेडून सिडकोला जागा केलं. मुलींच्या जन्मदरात वाढ व्हावी म्हणून खारघर ग्रामपंचायतीच्या वतीनं पहिली बेटी धनाची पेटी ही योजना आणली आणि खारघरमध्ये मुलगी नको असा सूर नाहीसा होऊन मुलींचं स्वागतच झालं. गेल्या काही वर्षात प्रभागात विकास किती आणि त्यावर घडलेल्या चर्चा किती या गोष्टी नागरिकांनी जवळून अनुभवल्या.
मैं गुरुनाथ जी के बारे में यही कहना चाहूँगा कि उन्होंने यंग लोगों के लिए बहुत सहायता की है, जैसे कि marathon, cycle marathon, happy streets, football tournaments, हमको बहुत सारे पार्क्स पार्क प्रोवाइड किए हैं.
जसे की त्यांनी सुरुवात केलेली ओम साई प्रतिष्ठान मंदिरापासून, तिथे त्यांनी सिनियर सिटीजनसाठी भरपूर कामं केलेली आहेत.
લોકોની સેવા માટે અને એમનો સ્વભાવ બહુ ઘણો બધો સારો છે. એમ સેવા આપણે કહીએ કે કોઈ પણ આવે, નાનું વ્યક્તિ આવે, મોટું વ્યક્તિ આવે, માનથી બોલાવે, સન્માનથી બોલાવે અને કાંઈ પણ કામ હોય એની ટાઈમ વિનોદભાઈ પાસે તમે જાઓ તો કામ થઈ જ જાય, એટલો મને વિશ્વાસ જ છે.
एक लोकप्रतिनिधी म्हणून जनतेनं संधी दिल्यास त्यांच्या राहणीमानाला साजेसा असा प्रभाग निर्माण करण्याचा त्यांचा मानस आहे. म्हणूनच येत्या पनवेल महापालिका निवडणुकीत शेकापकडून प्रभाग क्रमांक चार मधून निवडणूक लढवित आहोत.
तर मला मा खारघरच्या प्रभागापुरता नाही विचार करायचा, तर मला माझ्या पूर्ण खारघरचा विचार करायचा आहे. माझ्या स्वप्नातलं खारघर कसं असणार आहे ह्याचा विचार करायचा आहे. तर मी नक्कीच आपल्याला सांगेन की माझं खारघर मला या पद्धतीने घडवायचं आहे की येणारी जी पिढी आहे, येणारी जी रहिवासी आहे, ते खारघरमध्ये आल्यानंतर त्यांना असं वाटलं पाहिजे की या खारघरमध्ये एक माझं स्वप्नाचं घर असावं, स्वतःचं घर असावं.
त्यामुळे प्रभाग क्रमांक चार मध्ये नक्कीच परिवर्तनाची नांदी घडेल असं चित्र स्पष्ट दिसतंय. म्हणूनच कप बशी समोरील बटन दाबा आणि शेकापच्या गुरुनाथ गायकर आणि विनोदभाई पटेल यांना भरघोस मतांनी विजयी करा. तुम्हा सर्वांना आमचा लाल सलाम.
उठ तरुणा, जागा हो, शेतकरी कामगार पक्षाचा धागा हो.